हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आणि 2 दिवसांना आम्ही चाललो आहोत गावी. तर मग माझं असं झालेलं की घरात काही गोष्टी ज्या आहेत त्या बघायच्या आहेत, काय काय खराब होऊ शकतं सुट्टीमध्ये, कारण हे जाऊन लवकर येणार, ते एक 8-10 दिवसात लवकर येणार, पण बाकीचं काही खराब न होण्यासारखं काही गोष्टी बघून ठेवून किंवा काही गोष्टी फ्रीजमधल्या ह्या तर मला आज तरी बघायच्या आहेत, तर थोड्याशा बघितलेल्या आहेत मी. आणि आत्ता आरवला घेऊन आम्ही चाललो आहोत RCTला. गावी घेऊन जायचं आहे ते काही छोट्या मोठ्या गोष्टी किंवा आरवला नेहमी इकडे मी कसं शॉर्ट पॅन्ट वगैरे घेतलेले आहेत, तर थोडंसं लाँग पॅन्ट आणि ह्या त्या गोष्टी ते घ्यायच्या होत्या. तर म्हटलं की ठीक आहे, चला जाऊयात. आवरते आणि मग आम्ही तिघं पण जाऊन येतो. बोलो.
हाँ.
दुनिया काय?
काय बोलू?
दुनिया हिला देंगे हम. कैसे कैसे हिलाओगे?
कसं तरी हलवेन, कसं तरी हलवेन.
कसं पण हलवे, काठी घेऊन काय?
कसं पण.
चला, आमची रिक्षा अजून आली. मी ड्रेस चेंज केला कारण तो खराब झाला, खाताना काहीतरी पडलं त्याच्यावरती. अशा आमचीच आलेली आहे. 1549 आहे काय वगैरे. हां, चलो. हां.
1549.
1549. चल. आरव माझा मोठा आणि जबाबदार होतोय. ह्या सगळ्या बॅग ज्या होत्या ना, आम्ही हातात घेतल्या होत्या आणि मी बिलिंग करताना आरव जरा पकड रे म्हटलं, तो द्यायलाच तयार नाही अजिबात. ना माझ्या हातात देत होता ना सचिनच्या हातात देत होता. हां, त्याचेच कपडे होते जास्त करून, कारण त्याची उंची वाढते, त्यामुळे शक्यतो म्हणजे एक 3 ते 4 महिन्याला मला घ्यावे लागत आहेत त्याला कपडे, उंची फास्ट वाढते त्याची. तर आम्ही तिघंही जाऊन त्याला घेऊन आलो कपडे, कारण गावी कसं इथे तर तो शॉर्ट पॅन्ट वापरतो, पण गावी जाऊन जरासं लाँग पॅन्ट वगैरे वापरू देत म्हटलं, खेळतो इकडे तिकडे पळतोय आणि ड्रेसेस पण त्याचे, तर त्याच्यामुळे म्हटलं की ठीक आहे, जाऊन घेऊन येऊयात. मग ते जाऊन आम्ही घेऊन आलो. गावाला जायचं.
Off to Bulkewadi.
बाबा खुश आहेत, गावाला चाललोय मी. काय नाही, आधी माझ्या झाडांचं बघ बाई, पाणी घाल झाडांना.
चपला काही
तुमच्या घरात दुसऱ्या चपला एकच आहे ना तुमची चप्पलची जोड काय दुसरी आहे कुठली? बूट बीट घेऊन जाणार आहे काय?
नको, बूट काय, चला इथे ते आहेत, ते आहेत आणि गावाकडे आहेत.
चांगलं.
बाकी तुला 6:15ला करेक्ट जातो, घेऊन ये.
जा तन्वी, मज्जा कर 7-8 दिवस फक्त, आम्ही आलोच. एन्जॉय.
तुम्ही आल्यावर खरी मजा आहे.
आम्ही आल्यावर खरी मज्जा. आपणच मज्जाच करायची आता शेतात.
बरं, आज अक्षय तृतीया आणि आज पोळ्यांचा बेत आहे. त्यासोबतच मी म्हणजे एक अक्षय तृतीयेच्या निमित्तानं काहीतरी आपण खरेदी करतोच, तर मग 1 ग्रॅमचं एक सोन्याचा जो कॉईन असतो तर तो घ्यायचा विचार आहे माझा, आज घेऊन ठेवते. तर सचिनना जे जेवण आहे ते मला we fast करणार आहे मी, कारण सकाळी तेवढा लवकर काय पोळीचं जेवण आवरलं नव्हतं. देवाजवळ नैवेद्य दाखवला, आरवला ती जेवायला दिले, तो जेवतोय. आणि बाबा जो आहे तर तो आता देते, we fast करते, कारण पोळीचं जेवण आवरायला उशीर झालाय. त्याच्या मुहूर्तावरती हे 1 ग्रॅमचं कॉईन घेऊन आले. 10 वरती आता फॅन लावते अगोदर. आता मला करायचे 2-3 कामं. त्यामध्ये एक काम असं आहे की काही साड्या मला गावी घेऊन जायच्या आहेत, जे शूट काहीतरी करायचं आहे महेश्वरीचं साड्यांचं आपलं, आणि बॅग पण भरायच्या आहेत. तर ते 2 कामं आता आज उद्यामध्ये करूयात, कारण उद्या ह्यांना सुट्ट्या, उद्या म्हणाले तर उद्या धनुष आपण करूयात काम. आरवचा उद्या रिझल्ट आहे 1 मेच्या दिवशी, तर ते पण आहे. आणि मी काही कलेक्शन जे आहे साड्यांचं, माझं पर्सनल कलेक्शन दाखवते. खूप खूप आधी मी शेअर केलं होतं, तर काही साड्या मी दाखवते ज्या माझ्याजवळ आहेत आणि ज्या काही माझ्या कलेक्शनमधल्या आहेत आणि काही आमंत्रणमधून घेतलेल्या आहेत. त्या सहज असं डोक्यात आलं, म्हटलं चला दाखवूयात. ही महेश्वरीचं एक कलेक्शन आहे, हे नवीन आहे, तर हे मला आता दाखवायचं आहे, याचा व्हिडिओ करायचा आहे, तर त्याच्यासाठी म्हटलं हे बाहेर काढून ठेवते. आणि सिम्पलवाले, कारण ह्या महेश्वरी वेगळ्या आहेत, ह्या वेगळ्या आहेत. पण आपल्याकडे आहे कलेक्शन, याच्यामध्ये पिंक कलर, रेड कलर, त्याच्यानंतर ब्लॅक कलर आणि हा कलर आहे. ही पार्टीवेअर टाईपमध्ये साडी आहे आणि खूप एलिगंट आहे, खूप म्हणजे खूप सिम्पल अशी साडी आहे, छान आहे साडी, खूप मस्त आहे. प्युअर हँडलूम शिफॉन साड्या ज्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. मी शिफॉन, बनारसी, महेश्वरी सगळ्या प्युअर हँडलूममध्ये ठेवलेल्या आहेत, कोणतेही मी पॉवरलूम ठेवलेलं नाही आहे. त्याचं एकच रिझन की थोडंसं छान म्हणजे घेतानाच साडी मी विकतानाच क्वालिटीमध्ये विकावी. तर पण शिफॉनमध्येच आहे, ग्रीन कलरचा पल्लू आहे याचा आणि पिंक कलरची ही साडी आहे. बनारसी बुटीक म्हणून एक पेज आहे इंस्टाग्रामवरती, तर 2 वर्षापूर्वी त्या इंस्टाग्रामवरून अकाउंटवरून ही घेतली होती साडी. खूप सुंदर आहे, खादी जॉर्जेटमध्ये आहे ही साडी, मस्त आहे. ही पण खूप जणांनी लिंक विचारलेली, तर ते पेज आहे बनारसी बुटीक नावाचं. तर तनायरा जे आहे टाटांचं, तर तिथेही तुम्ही भेट देऊ शकता आउटलेटमध्ये, त्यांच्याकडेही साड्या खूप छान असतात. मेन म्हणजे त्या थोड्याशा हँडलूम असतात आणि कॉस्टली असतात, पण डिझाईन युनिक असते. तर तशातलीच ही एक साडी होती.
ही मी मागच्या वर्षी मला वाटते रक्षाबंधनला काहीतरी नेसली होती कोवाडला. खूप सिम्पल आहे पण सोबर आहे साडी. तर महेश्वरीमध्ये पुढची रेंज जी आहे ती अशी थोडीशी शायनिंग जरी असलेली रेड कलर, हा इथं तुम्हाला दिसतो एकदम डार्क रेड, एकदम ब्लड रेड असतो ना, तर त्याच्यामध्ये थोडंसं मरून कलरचा एक टच येतो आणि जांभळ्या सॉरी शेवाळी कलरचा याला थोडा पदर येतो. पदराच्या मध्ये असे छान जरी काम येतं, छोटे छोटे पट्टे येतात आणि ह्याचा ब्लाऊज पीस सुद्धा असा शेवाळी येतो. ही साडी मी नेसली होती, तुम्ही बघितलं होतं. यातल्या काही साड्यांची ओळख देते. आता ह्या दोन होत्या त्या महेश्वरी होत्या. ही एक खूप आधीची साडी आहे, जुनी आहे. ही दिवाळीला घेतलेली साडी आहे, 3 वर्ष झाली. ही आता दसऱ्याला घेतलेली साडी होती आणि ह्या आमंत्रणमधल्या साड्या होत्या. ही माझ्या कलेक्शनमधली महेश्वरी साडी आहे गुलाबी कलरची, ही पण माझ्या कलेक्शनमधली आहे, प्युअर शिफॉन. ही चंदेरी साडी आहे, ही मी बेळगाववरून घेतली होती नयनच्या डोहाळे जेवणाच्या वेळी. त्याच्यानंतर ही प्युअर सिल्क नारायणपेठ ही कोल्हापूरवरून घेतली होती, ह्यासुद्धा माझ्याकडे आहेत. ही इरकलमध्ये राजश्रीने गिफ्ट केलेली. ही पानेरीमध्ये साडी घेतली होती, झाली 4 वर्ष त्याला. त्यानंतर ही साडी मला गिफ्टेड आहे, मला एकट्याने दिली होती आणि खूप सुंदर साडी आहे. याला खूप विचारण्यात आलं होतं पण माझ्याकडे लिंक वगैरे काही नव्हती. ही भावाच्या लग्नामध्ये घेतली होती, मावस भावाच्या, ग्रीन कलरची. त्यानंतर ही सिम्पल इरकल साडी आहे. ही महेश्वरी साडी आहे, ही पण आता खूप म्हणजे खूप विकली गेली, खूप मस्त दिसते साडी ही. त्यानंतर ही नऊवारी साडी एक असावी म्हणून मी ठेवलेली आहे. ही साडी खूप जुनी आहे, जवळजवळ 6 वर्षाच्या आधीची आणि फक्त 1200 रुपयामध्ये मी घेतलेली ही साडी आहे. प्रचंड सुंदर साडी आहे म्हणून मी ही ठेवलेली आहे. त्यानंतर ही ग्रीन कलरची साडी ही आमंत्रणमधून घेतलेली आणि ही जी आहे ही टाटा तनारा इथून घेतली होती, अभिषेकच्या साखरपुड्याला मी नेसलेली, बनारसी हँडलूममध्ये आहे ती. त्यानंतर ती एक महेश्वरी होती, ही परत एक सिल्क होती साडी जी मी दिवाळीमध्ये नेसली होती. त्याच्यानंतर ही पण एक महेश्वरी आहे, पण ही कस्टमाइज आहे महेश्वरी साडी. ही वटपौर्णिमेला नेसली होती. ही सगळ्यात महागडी माझी साडी आहे. सचिन बेंगलोरला गेले होते तेव्हा त्यांनी तिथून प्युअर गडवाल सिल्क जी आहे ती घेऊन आली होती. त्यानंतर ही गुलाबी कलरची साडी मागच्या वर्षी मी लक्ष्मीमध्ये नेसलेली. ऑर्गॅन्झामध्ये ही एक साडी ठेवलेली आहे, ही खूप मस्त बसते साडी, कारण याचं बॉटम जे ते खूप हेवी आहे त्याच्यामुळे. त्यानंतर ही एक ग्रीन कलरची खूप सुंदर अशी साडी आहे, मस्त दिसते ही साडी. ही पण जुनी आहे, खूप ठेवलेली आहे अशीच पार्टीवेअर आहे म्हणून. त्यानंतर ही लेमन कलरची साडी ही आमंत्रणमधून घेतली होती. राजस्थान ट्रिपला गेलेली तेव्हा ही साडी आणली होती आणि त्याच्यानंतर ही आहेरात मिळालेली साडी. याच्याबद्दलचा व्हिडिओ तुम्ही बघितला होता, खूप सुंदर ही साडी दिसते. ह्या सगळ्या साड्या आता मला व्यवस्थित ठेवायच्या आहेत, कारण झुरळं वगैरे होऊ नयेत म्हणून मी परत एकदा व्यवस्थित काढलं आणि तुम्हाला इथे कलेक्शन दाखवलं. ही पण महेश्वरी साडी आहे, प्लेन महेश्वरी साडी हँडलूममध्ये, शेवाळी कलर. त्यानंतर ह्या बाकीच्या साड्या मी इथे ठेवून दिल्या. ही सचिननी मला आता ॲनिव्हर्सरीला गिफ्ट दिलेली आहे, ही पटोला सिल्कमध्ये साडी आहे. त्यानंतर ही ग्रीन कलरची बॉटल ग्रीन कलरमध्ये ही एक माहेश्वरी साडी आहे, ही तुम्ही बघितला असाल व्हिडिओमध्ये काही. तर ह्या सगळ्या साड्या आता मी अशा ठेवलेल्या आहेत आणि याच्यामध्ये काही गोष्टी करणार आहे, म्हणजे ह्या व्यवस्थित राहाव्या. आता 1.5 महिने तरी गावी थांबणार त्याच्यामुळे, तर त्याही गोष्टी मी नेक्स्ट व्लॉगमध्ये शेअर करेनच, कारण कपाट मला पूर्ण आवरायचं आहे, प्रॉपर ठेवून द्यायचं आहे. ह्यातल्या आता काही साड्या ज्या आहेत त्या मला गावी घेऊन जायच्या आहेत, म्हणजे त्याचं फोटोशूट अजून राहिलेलं आहे, तर त्याच्यासाठी बाकी सगळं जे सामान आहे ते बाहेर काढून ठेवलेलं आहे मी. आता बघते की ह्यातलं उकडते फार, इथं वरती फॅन लावून सुद्धा जास्त उकडते, त्याच्यामुळे मग मी विचार केला की संध्याकाळीच करूया, कारण आता साडी पण असं दिवसभर पूजा झाली, नैवेद्य झाला, आरवचं जेवण झालं, सचिनना पाठवून दिलं जेवण, त्यांना पण पोहोचलं, त्यांनी फोन केलेले की छान झाले धनश्री जेवण आणि मिळालं म्हणून. ज्वेलर्सच्या इथे पण जाऊन आले, अक्षय तृतीया होती म्हटल्यानंतर ती पण गोष्ट झाली. आणि हा जर नेकपीस विचारला तर हा सिम्पलवाला आहे, साधावाला आहे, हा काही सोन्याचा नाही आहे, हा मला एकटीने गिफ्ट केला होता, तर हे याला मॅच होते म्हणून मी घातलं होतं. मग आता काय करते, आता सगळं आवरलेलं तर आहेच, अजून आमरस करायचा आहे, तो ह्यांना म्हटलं मी संध्याकाळी करते आमरस, त्याच्यामुळे मग राहिलं. आता सकाळी बाबांशी पण फोन झाला होता, आहेत सगळे व्यवस्थित, ताई तन्वी सगळे आहेत व्यवस्थित. आता आम्हाला पण जायचं आहे गावी हळूहळू. मेन असं होतं की धनश्री आणि ब्लॉग्स खूप कमी येत आहेत तुझे आणि बघ तुला विसरतील लोक असं म्हणून. तर आता काय झालंय, बऱ्यापैकी लोक ब्लॉगिंग करतात, खूप जण ब्लॉगिंग क्षेत्रामध्ये आहेत. आणि माझं कसं झालंय की जसं मी स्टार्ट केलं ब्लॉगिंग, जसं स्टार्ट केलं तसं मला माहीत नव्हतं की मी एवढ्या पुढे कुठेतरी येईन किंवा अजून काही मी गोष्टी करेन. तर देवाच्या दयाने कृपेने टचवूड की त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या, चांगल्या झाल्या आणि अजून नवीन नवीन संधी येतात. तर तुम्ही बघितलं असेल माझी जर्नी, तर सुरुवातीपासूनच मी चेंज करत आले सगळ्या गोष्टीमध्ये, माझ्या राहणीमानात असेल किंवा स्वतःमध्ये असेल, बोलण्यामध्ये असेल किंवा अजून काही गोष्टीमध्ये, तर ते मला बदल आवडतो नेहमी. म्हणून मग अजून काहीतरी नवीन नवीन करत जायचं, तर त्याच गोष्टी मी करण्यामध्ये आहे की एकाच ठिकाणी नाही थांबायचं. पण माझे जे व्ह्युअर्स आहेत किंवा ज्यांना माझे व्लॉग्स आवडतात, म्हणून मी विचार केला की आठवड्यातनं 2 किंवा 3 तरी टाकेन व्लॉग, जसं वेळ मिळेल तसं आणि जसं मी करू शकेन असं. आता बऱ्यापैकी मी व्लॉगमध्ये तुमच्याशी सगळ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत, म्हणजे फॅमिली शेअर केलेली आहे, माझे जे अप्स अँड डाऊन्स आहेत ते शेअर केलेले आहेत, मनातल्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत, सगळंच. पण आता असं व्हायला लागलंय ना की अजून कुठल्या काय गोष्टी, कारण नवीन असं विचार करते काहीतरी नवीन नवीन दाखवा, तेच तेच रोजचं रुटीन नको. रुटीन आता जे व्लॉग्स रुटीनमुळे चालले, सुरुवातीला मी माझे डेली रुटीन टाकायचे किंवा अजून काही गोष्टी टाकायचे, मग आता कसं ऑडियन्ससुद्धा चेंज होत जातो, ऑडियन्सला सुद्धा नवीन नवीन काहीतरी पाहिजे असतं. तर मला सुद्धा असं वाटतं की मी तेच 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 नको द्यायला, आपण काहीतरी नवीन नवीन गोष्टी शेअर करत राहूया ज्या मला उपयोगी पडतील आणि तुम्हाला देखील त्या चांगल्या वाटाव्यात, तेच तेच नको कंटिन्युअसली. म्हणून मग विचार केला की जेव्हा आपल्याला वाटेल की आपण हा हे ब्लॉग चांगला करू शकतो, हा ब्लॉग आपण अपलोड करावा, तर तेव्हाच असं करते मी. आणि बाकीच्या दिवशी तुम्हाला माहिती आहे मी आता नवीन बिझनेस स्टार्ट केलेला आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा वेळ द्यावा लागतोय. घरातलं पण आणि आरवची आता एक्झाम होती तर त्याच्यामुळे पण ते पण लक्ष होतं. आता झालेलं आहे सगळं आणि गावी गेल्यानंतर होपसो की मी रेग्युलर टाकेन ब्लॉग, कारण गावाकडच्या गोष्टी खूप सारख्या तुमच्याशी शेअर करण्यासारख्या असतात, तर त्याच्यासाठी म्हणून मग म्हटलं. आणि साड्या त्या दिवशी मी दाखवलेल्या त्यातल्या बऱ्यापैकी माझ्या कलेक्शनमधले होतं, म्हणून म्हटलं की तुम्हाला ते दाखवूयात कलेक्शन, म्हणजे ज्यांनी कोणी इंस्टाग्रामवरती नाही आहे तर त्यांच्यासाठी ते बरं पडेल. आणि म्हणजे त्याबरोबरच माझं स्वतःचं देखील कलेक्शन दाखवलं, कारण असं नको वाटायला की मी फक्त महेश्वरीच नेसते, तर बाकीच्या पण साड्या आहेत त्या पण मी कधी कधी नेसते. असं होतं की जेव्हा मी त्या नेसेन तेव्हा कधी ब्लॉग्स केलेला नसतोय किंवा असं काही होतं, तर त्याच्यामुळे.
तर मग आता भरपूर म्हणजे इथे मी हे कानातले वगैरे पण काढून ठेवले राजश्रीला मला जे द्यायचे आहेत ना, तर इथले काही साड्या मी राजश्रीकडे पण पाठवलं. राजश्रीचे जे ब्लॉग जे लोक बघत असतील ना, तर त्यांना माहीत असेल की ती अगोदरच तिचं असं असतं की तुझं सिलेक्शन सगळं मला पाहिजेत म्हणून कंटिन्युअसली. आम्ही कधी कधी जेव्हा जेव्हा जायचो, मला एकदा आठवते राजश्री आणि मी गेलो होतो एका, म्हणजे जेव्हा जेव्हा कपडे घ्यायचो आम्ही एकमेकींना, म्हणजे दोघी जेव्हा घ्यायचो, पप्पा आम्हाला घेऊन जायला द्यायचे, पप्पा किंवा मम्मी, तर तिचं असं असायचं, तुला कुठलं आवडलं सांग. मग मी आपली सांगायचे. मग एकदा असंच झालं, मी हे आवडलं म्हटलं ड्रेस मटेरियल, तर तिनं ते घेतली, मला म्हणते तू दुसरं घे. मग तिला पण आवडतात गोष्टी म्हणून, आणि बहिणीबरोबर शेअर करायला कुठलं हे म्हणजे आवडतं तिच्याशी शेअर करा. आणि ती तेव्हा तेच म्हणते, मी काय नवीन घेत नाही, मी आता बारीक झाल्याशिवाय काय नवीन घेत नाही गोष्टी, तुझ्या असतील त्याच पाठव मला. आणि आमच्या दोघी बहिणीमध्ये चालतं, तिच्या काही गोष्टी मी घेते, माझ्या गोष्टी ती घेते. आणि बहीण भावामध्ये नाही चालणार, म्हणजे भावाचं सोडा, बहिणी बहिणीमध्ये नाही चालणार तर कुणामध्ये चालणार. म्हणूनच मला तिच्यातलं काही आवडलं तर मी घेऊन येते, माझ्या गोष्टी आवडल्या तरी सरळ सांगते मला हे पाहिजेत, हे घेऊन ये, मला ही साडी पाहिजे आणि पाठवून दे. मग माझं तसं असतं. म्हणून मी आता सध्या काही साड्या तिच्याकडे पण पाठवल्या. ती म्हणायला लागली की मी थोड्या बघते आणि घरी पण थोड्या पाठवून देते, म्हणून मी तिच्याकडे सगळी पार्सल पाठवले. बाकी मम्मीकडे पण काही साड्या पाठवल्या, ती म्हणून विचारणारे असतात, तर त्याच्यामुळे म्हटलं की ती पण बसून बसून बोर होते त्याच्यामुळे. तर आता आता असं झालं ना, सकाळी ओले केस असे बांधले होते, पूजा तेन करायची होती म्हणून आता इथून इथून सगळं दुखायला लागले डोकं तेन. तर म्हटलं आता सगळं हे व्यवस्थित काढून ठेवूयात आणि निवांत जरा झोपूयात, कारण धावपळ झाली सकाळपासून खूप. त्यासाठी आता आमच्या इथं जर म्हटलात तर शांत झालं आहे सगळं, कारण इथे फक्त कोकणी आणि आम्ही मराठी आहोत घाटावरचे. तर ते लोकच आम्ही मस्त म्हणजे एन्जॉयमेंट सुरू असते, दंगा मस्ती. आणि आता काही जण गावाला गेलेत ना, तर ते असं वाटायला लागलं अरे काय एकदम शांत झाले चाल, तर त्याच्यामुळे. सो चला, आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपतो, नाही संपत नाही. आता संध्याकाळी आमरस करूयात आणि नंतर सचिन आल्यानंतर आपण व्हिडिओ जो आहे तो एंड करूयात. मी त्यांना पोळीचं जेवण ऑफिसमध्ये पाठवलं म्हणून त्यांनी मला पाणी शेवपुरी घेऊन आले. <laughs> नेहमी भेळ घेऊन येते, आज शेवपुरी म्हटल्यानंतर वाटलं ना मला
काहीतरी एक्स्ट्रा असं वाटलं ना.
मस्त आणले. आरव अजून खेळायला गेला, आलेला नाहीये. विचार करतोय आम्ही आजच बॅग्स वगैरे सगळं पॅक करून ठेवायचं, आवरून घेऊयात ते. आमरस केलाय मी.
कळालं मला मिक्सरच्या भांडत.
चला, अक्षय तृतीयेचा खास बेत पुरणपोळी, आमरस आणि बटाट्याची भाजी. भात आणि सार बाजूला ठेवला आहे आम्ही, कारण हे व्यवस्थित खायचं आहे आम्हाला म्हणून. नंतर पूर्ण भात सार वगैरे ठेवलं असं सकाळी तरी केलंच होतं. चलो आस्वाद घेऊयात आता. आणि हे खास ह्यांच्यासाठीचं ताट आहे.